हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज खूप सुंदर अशी बॅक डिझाईन मी दाखवणार आहे बोटनेक गळ्यामध्ये. तर आपण ह्याचं कटिंग आणि टिचिंग बघूया. आपलं शोल्डर येत आहे 14, 14चा निम्मा 7 इंच मी शोल्डर घेतलेला आहे, 3.5 इंच गळा रुंदी आणि इथे 3.5 उंची घेऊन अशा पद्धतीचा मी बॉक्स बनवलेला आहे. बॉक्स बनवल्यानंतर मेन जी उंची आपली येते ती काढून घ्यायची आहे गळ्याची पाठीमागची. त्यानंतर अशा पद्धतीने हा बॉक्स गळ्याला आपल्याला जॉईन करायचा आहे. आणि त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही, जसा मी इथे सेप देत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण सेप द्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग झाल्यानंतर आपल्याला मेन जो पीस आहे ब्लाऊज पीसाचा तो घ्यायचा आहे. गळा बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने झालेला आहे, त्याच पद्धतीने तुमचाही गळा झाला पाहिजे. इथे आपल्याला पिनाने अटॅच करून घ्यायचा आहे गळा. वरती सवच्या बाजूवरती बिना कॅनव्हाचा हा गळा खूप सुंदर आणि छान होतो. इथे बघू शकता तुम्ही पिना मी जशा इथे लावलेल्या आहेत, तुम्ही पिना जास्तही लावू शकता. कापड हलत असेल, प्रत्येकाचं वेगवेगळं सिल्की कापड किंवा खूपच हलक्या क्वालिटीचं पण असतं, तर त्या ठिकाणी तुम्ही पिनांचा जास्तीत जास्त वापर करून शनी हलू नये यासाठी आकार देस्तवर म्हणजे शिलाई काम करस्तवर अशा पद्धतीने आकाराचा. इथे बघू शकता मी पाव पाव इंचाने शिलाई घालवलेली आहे सगळीकडे आणि कापड हललेलं पण नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही वापर करू शकता किंवा इस्त्रीचा पण वापर करू शकता. इस्त्रीने प्रेस केल्यानंतर पण कपडा चिटकून बसतो, हलत नाही. आणि त्यावेळेला तुम्ही शिलाई काम केलंसा कडनं तरी पण छान हे होतं, टिचिंग करताना आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. तर असे छोटे छोटे कट द्यायचे, अगदी पाव पाव इंचाने शिलाई घालायची, जसा राऊंडअप आहे त्याच पद्धतीने शिलाई घाला. आणि नंतर आतल्या साईडून असे छोटे छोटे कट द्यायचे. कट दिल्यानंतर आपल्याला बघा इथे असं पद्धतीने मी जसं पलटून घेत आहे त्या पद्धतीने पलटून घ्या. छोटासा खिळा असेल तुमच्याकडं तर त्याचा वापर करून अशा पद्धतीने ज्या हे कोणे आहेत आपले बोटनेक गळ्याचे राऊंडअपचे ते व्यवस्थित काढून घ्यायचे आहे. थंबनेल बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की ती सिंपल आणि साधा हा गळा आहे आणि खूप सुंदर आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल हे. त्यानंतर बघू शकता मी इथे पलटून घेतलेला आहे प्रॉपर गळा व्यवस्थित. अशा पद्धतीने पलटल्यानंतर तुमचा असा पॉईंट व्यवस्थित निघाले पाहिजे. तर त्यासाठी कट व्यवस्थित द्या, अजिबात कट चुकीचं दिलेसा तर चुन्या वगैरे पडल्यासारखं होतं. ह्याला वरून आपण लेस लावू शकतोय, आवडत असेल तर तुम्हाला लेस लावू शकता. जसे तुम्हाला डेकोरेशन वरून करायचं आहे तसं तुम्ही करू शकता. ह्या गळ्यावरती डबल लेसची पण खूप सुंदर दिसतात हे बोटनेक गळे जर डबल लेस दिले तर. मी इथे काही लेस वगैरे लावणार नाही आहे, अगदी सिंपल आणि साध्या पद्धतीने हा गळा करणार आहे. तर आपला हा गळा मी पाव पाव इंचाने दाब दिलेला आहे आणि त्यानंतर साईडून संपूर्ण मी आपलं अस्तर जे आहे ते बॅक साईडला मी जॉईन करून घेत आहे. तर माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा हा गळा कसा वाटला. अशाच जर तुम्हाला माहिती आणखीन आणखीन जाणून गळ्याविषयी घ्यायची असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. इथे बघू शकता आपला पूर्ण जॉईन झालेला आहे हे संपूर्ण. आणि त्यानंतर राहिलेला जो एक्स्ट्रा आपण कपडा नेहमी कटिंग करतो, ज्यावेळेला कटिंग करतो त्यावेळेला, तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, कटिंग करून घालवायचं आहे इथे कापड जे एक्स्ट्रा आहे ते. त्यानंतर इथे मागं बॅक साईडला आपले 4 टक्स असतात ब्लाऊजला, तर इथे मी देत आहे 3.5 3-3 इंचाचे. तुमची जशी हाईट असेल तसे, गळा खूप जर डीप असेल तर तुम्ही तिथे 3 इंचच द्यायचा आहे आणि जर गळा वरती थोडा असेल तर 3.5चा पण तुम्ही हा टक्स देऊ शकता. इथे टक्स देऊन झाल्यानंतर मी इथे पाठीची पट्टी जॉईन करून घेत आहे. पाठीची पट्टी मी 1.5-1.5 इंचाची काढलेली आहेत आणि एक साईडून आपल्याला ह्या जॉईन केल्यानंतर एक साईडून फोल्ड करायची अशी. फोल्ड केल्यानंतर आपल्याला ही जो पाठीचा भाग आहे त्याला वरच्या बाजूवरून अशा पद्धतीने काय करायचे, लावून घ्यायचे आहे. आणि जिथे पॉईंट असतो तिथं थोडीशी कळी टाकायची आहे, म्हणजे आपला टक्स पाठीचा असतो बॅक साईडला 4 टक्सचा, तिथं आपल्याला काय करायचं आहे अशा पद्धतीने जॉईन केल्यानंतर दाब देऊन घ्यायचा आहे. छोटीशी कळी टाकल्यामुळे चुन्या वगैरे पडत नाहीत पट्टीला. आणि आतमध्ये फोल्ड करायची अशी पट्टी. फोल्ड केल्यानंतर मी ते तयार केलेले आहे कपड्यापासून लटकन. ती मी इथे रेडीमेड नॉड्सला लटकन तयार केली आहे कापडाची. ती मी इथे आता कशा पद्धतीने पॉईंटवरती लावायची मी हे तुम्हाला दाखवणार आहे. तर ही बघू शकता आपली तयार झालेली लटकन आहे आणि इथे मी असे पॉईंटवरती आपल्याला जॉईन करायचे आहे. ज्या वेळेला तुम्ही गळा पलटता त्यावेळेला पण ही लावू शकता. ती पण ट्रिक्स खूप छान आहे आणि खूप सुंदर आहे आणि गळ्याच्या टोकासुद्धा खूप छान निघतात. तर ती ट्रिक्स मी नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल कशा पद्धतीने असते ते. तर बघू शकता फायनल आपला खूप सुंदर असा गळा तयार झालेला आहे. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, कमेंट आणि लाईक्स अजिबात करत नाही कोणी, नुसते बघतात व्हिडिओ. तर नक्की कमेंट करून सांगत जावा ताई तुम्हाला कसे वाटतात माझे व्हिडिओ. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.